Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरातील वाहतुकीला होत असलेला अडथळा लक्षात घेऊन नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आज दिनांक 3 रोजी शहरातील मुख्य बाजारपेठ जैन गल्ली क्रांती चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रस्त्यावर लागत असलेल्या अनधिकृत गाड्या संदर्भात ट्रॅफिक हवालदार यांना दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या कारवाईमुळे आता रस्त्यावर ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी नागरिकांनी घ्यावी असे आवाहनही यावेळी नागरे यांनी केले आहे. त्यावेळी ट्रॅफिक हवालदार Bhausaheb Khedkar, police constable Bappasaheb Dhaktode, police constable Shyam Gunjal यांच्यासह कर्मचारी आदी उपस्थित होते.
शेवगावमध्ये बस स्टँड, क्रांती चौक तसेच शिवाजी महाराज चौक, डॉक्टर आंबेडकर चौक हा जो भाग आहे हा अरुंद रस्त्याचा भाग आहे. इथे वाहतूक जास्त असते, त्याच्यामुळं ट्रॅफिकचा कायमचा प्रॉब्लेम आहे. परंतु नागरिक जे आहेत ते रस्त्यावरती त्यांचे टू व्हीलर, फोर व्हीलर जे आहेत पार्क करून खरेदीला जातात. माझं नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर रस्त्यावरती पार्क करू नये, अन्यथा पोलिसांकडून दंडात्मक कारवाई केली जाईल.